एका शाळेच्या मुख्याध्यापिकेनंच आपल्या पतीची हत्या केल्याचं उघड झालंय. मृतपती शंतनू देशमुखच्या जळलेल्या अवस्थेतला मृतदेह जंगलामध्ये आढळला होता. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तीन विद्यार्थ्यांचीच मदत घेतल्याचं उघड झालंय. शंतनू अरविंद देशमुख असं मृत प्रतिशिक्षकाचं नाव आहे, तर निधी शंतनू देशमुख असं मारेकरी मुख्याध्यापिका पत्नीचं नाव आहे. दोघंही एकाच शाळेत शिकव शिकवत होते. वारंवार या दोघांचं भांडण होत असे आणि त्यातूनच निधीनं पत्नी पतीचा काटा काढल्याचं कळतंय. या मुख्याध्यापिकेनं आपल्या पतीची हत्या तर केलीच, पण त्याहून पुढे जात याच्या मूल्य मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी म्हणून तिने शाळेतल्याच विद्यार्थ्यांची मदत घेतली. हे आणखीन धक्कादायक आहे. वारंवार या दोघांमध्ये वाद व्हायचे आणि शेवटी या वादांना कंटाळून मुख्याध्यापिकेनं आपल्या पतीची हत्या केली आहे. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिने तीन विद्यार्थ्यांची मदत घेतल्याचं देखील समोर आलंय. हे दोघंही जण एकाच शाळेत शिकवत होते. दोघांमध्ये सतत कारणांवरून वाद होत होते आणि त्यामुळे पत्नीनं या सगळ्या वादांना कंटाळून पतीची हत्या केली आहे. विजय पाळके आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय.
निश्चितच तेरा चौदा तारखेच्या मध्यरात्रीच्या सुमारास पती शिक्षक आणि मुख्याध्यापिका पत्नी असलेले यांच्यात वारंवार वाद व्हायचे आणि अशातच तेरा चौदा तारखेच्या मध्यरात्री त्याला एका पॉ-, पॉयझन देण्यात आला आणि त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी चौसाळा, यवतमाळपासूनच जवळ असलेल्या चौसाळा टेकडीवरती त्याला मृतदेह तिथे टाकण्यात आला आणि त्या मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून चौदा आणि पंधरा तारखेच्या मध्यरात्री पुन्हा आपल्याच ट्युशनमध्ये किंवा शाळेमध्ये येत असलेल्या विद्यार्थ्यांचा विधी संघर्ष बालकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी पेट्रोलने त्यांचा मृतदेह जाळण्यात आला, जेणेकरून त्याची ओळख पटावी नये. मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा घेत, अ, याचा प्रकरणाचा निपटारा लावला आणि त्याची पत्नी जे शिक्षिका पत्नी जे मुख्याध्यापक पत्नी आहेत तिला ताब्यात घेतले. सोबतच तीन विधी संघर्ष जे बालक आहेत त्यांना सुद्धा, अ, अटक करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.